मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारताच्या स्वदेशी AI ChatGPT मॉडेलचे नाव काय असणार आहे? ए राम, बी महादेव, सी हनुमान, डी रावण. उत्तर आहे सी हनुमान. पुढचा प्रश्न, भारताच्या AI GPT हनुमानची निर्मिती कोणती कंपनी करत आहे? पर्याय ए टाटा, पर्याय बी रिलायन्स, पर्याय सी TCS.